हाजी शहाबाज सय्यद यांचा दणदणीत विजय, जुबेर सय्यद पुन्हा एकदा किंग मेकर सिद्ध. मुकुंदनगर प्रभागात राजकीय समीकरणं बदलणारा मोठा आणि निर्णायक निकाल समोर आला आहे. हाजी शहाबाज सय्यद यांनी विरोधकांना धूळ चारत दणदणीत विजय मिळवला असून या विजयामागची सर्वात महत्त्वाची ताकद म्हणजे जुबेर सय्यद हे नाव पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलं आहे. निवडणूकपूर्व वातावरणापासूनच मुकुंदनगरमध्ये एक बाब निश्चित मानली जात होती. जुबेर सय्यद ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतील त्याचं पारडं जड असणार. तो अंदाज यंदा प्रत्यक्षात उतरलेला पाहायला मिळाला. जुबेर सय्यद यांच्या नियोजनबद्ध आखणी, मजबूत संघटन बांधणी आणि मतदारांशी थेट संवाद यामुळे हाजी शहाबाज सय्यद यांचा विजयाचा मार्ग अधिक सुकर झाला. विशेष बाब म्हणजे मागील निवडणुकीत स्वतः निवडणूक लढवलेले जुबेर सय्यद यंदा मैदानात नसले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी हाजी शहाबाज सय्यद यांना उघडपणे आणि मोठ्या संख्येने पाठिंबा दिला. या संघटित ताकदीचा थेट परिणाम निकालावर दिसून आला. यासोबतच मुकुंदनगर प्रभागात स्वर्गवासी माजी आरटीओ अधिकारी शहा निजाम सय्यद यांच्या कुटुंबाचं असलेलं सामाजिक वर्चस्व आजही प्रभावी मानलं जातं. त्या कुटुंबियांवरील विश्वास, आदर आणि संपर्क जाळ्याचा राजकीय फायदा हाजी शहाबाज सय्यद यांना झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. या संपूर्ण निकालातून एक गोष्ट ठळकपणे समोर येते. मुकुंदनगरच्या राजकारणात जुबेर सय्यद हे नाव आजही निर्णायक भूमिका बजावणारं आहे. हाजी शहाबाज सय्यद यांचा हा विजय केवळ एक निवडणूक निकाल नसून तो आगामी राजकीय समीकरणांना दिशा देणारा महत्त्वाचा संकेत मानला जात आहे.